एचएमपीव्ही हा व्हायरस संसर्गजन्य असून नागरिकांनी याची काळजी घ्यायला पाहिजे. सर्व आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आलेली आहे, त्यामुळे कोणी घाबरू नये. आरोग्य विभागात मोठ्या प्रमाणात पदे रिक्त आहेत. मुंबई येथे पार पडलेल्या बैठकीत या संदर्भात तातडीने रिक्त पदे भरण्याचे आदेश दिले आहे, अशी प्रतिक्रिया आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली.
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी सांगतो की एचएमपीव्ही हा जो व्हायरस आहे हा काही आपल्या देशासाठी नवीन आलेला व्हायरस नाही. याचा पहिला रुग्ण आपल्या देशामध्ये 2001ला डिटेक्ट झालेला होता आणि हा आजार जो आहे किंवा हा व्हायरस जो आहे तो साधारण थंडीच्या दिवसामध्ये ज्या लोकांमध्ये इम्युनिटी कमी आहे, जसे की लहान बाळ असतील, लहान मुलं असतील किंवा वयस्कर वृद्ध माणसं असतील, यांच्यामध्ये त्या ठिकाणी तो आढळतो. पण घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही. आपल्या सर्व व्यवस्था, केंद्रीय आरोग्य विभाग असेल, राज्याचा आपला आरोग्य विभाग असेल, हे सर्व अलर्ट मोडवर त्या ठिकाणी आहेत. सर्व ठिकाणी सर्व व्यवस्था आहेत आणि जे काही रुग्ण आतापर्यंत सापडले त्यातल्या बऱ्यापैकी रुग्णांना डिस्चार्जसुद्धा झालेला आहे, दुरुस्तसुद्धा झालेले आहे. आणि म्हणून परत एकदा आपल्या माध्यमातून सांगतो की हा एचएमपीव्ही हा जो व्हायरस आहे याला असं काही फारसं घाबरण्याचं कारण नाही. सर्वांना विनंती आहे की आपण काळजी घ्यावी. सर्दी, खोकला, खासी किंवा शिंक असेल तर त्या ठिकाणी मास्क किंवा रुमाल त्यांनी वापरला पाहिजे. हात वारंवार त्या धुतले पाहिजेत, सॅनिटायझरचा वापर केला पाहिजे. एवढ्या प्राथमिक हे जरी घेतली, आपण काळजी घेतली तर आपण याच्यापासून बऱ्यापैकी बचाव करू शकतो. या आरोग्य विभागाचा राज्यमंत्री केंद्राचा आणि आयुषचा स्वतंत्र प्रभार असलेला राज्यमंत्री म्हणून ज्यावेळेस पदभार घेतला, आपल्या सगळ्या जिल्ह्यातील आमचे जे काही DHO आहेत, CS आहेत, NHMच्या सुद्धा बऱ्याचशा पदं, मग गट बचे पदं त्या ठिकाणी डॉक्टरांची होती, काही नर्सिंग स्टाफ होता किंवा इतरही स्टाफ होते खाली होती, ते सगळ्यांना तातडीनं भरण्याचे आदेश दिलेले आहेत. तर सगळ्या ठिकाणी ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. काल परवासुद्धा मी आणि आता आपले प्रकाशजी आबिटकर म्हणून जे आपले आरोग्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, ते मी मुंबईला आढावा बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा मग ते ट्रामा सेंटर असेल, नवीन झालेली PHC असेल, CHC असेल ज्याला आपण ग्रामीण रुग्णालय म्हणतो, किंवा आपलं जे आयुष्यमान आरोग्य मंदिर आता अनेक ठिकाणी आपले नवीन बांधकामं त्या ठिकाणी होत आहेत, या ठिकाणी सुद्धा डॉक्टर आणि सगळा स्टाफ उपस्थित असला पाहिजे. कारण की आमचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी असतील, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, या आणि आमचा सगळ्या विभागाचा हेच हेतू आहे की लोकांना चांगली स्वास्थ्य सुविधा ह्या प्रत्येक ठिकाणी मिळाल्या पाहिजे, स्वस्तामध्ये चांगले उपचार हे लोकांवर झाले पाहिजेत. कारण की गोरगरिबांची सेवा करणारा, गोरगरिबावर उपचार करणारा हा आमचा आरोग्य विभाग आहे. आणि